राजे भोसले हे महाराज साहेब आणि खासदार छत्रपती संभाजी महाराज यांनी वाघ्या कुत्र्याविषयी रोखठोक भूमिका घेतली. 31 मे पर्यंत त्यांनी तो विषय तुम्हाला माहीत आहे, तर आपली काय भूमिका आहे याबाबत?
मी सभागृहामध्ये विषय मांडला होता. कसं आहे की यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची चर्चा आहे आणि या चर्चेला इतिहासाचा आधार घेणं गरजेचं आहे. नक्की काय, तर त्यामध्ये माझं मुख्यमंत्र्यांनी पण सांगितलं की आम्ही इतिहासाचं संशोधन करू. काही लोकांचं म्हणणं आहे की त्यावेळेला ते वाघ्या कुत्रा नव्हताच, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या समोर, स्मारकाच्या समोर पुतळ्याला वाघ्या कुत्र्याची असलेला समाधी ही फार मोठी दाखवलेली आहे. मध्ये छत्रपतीचा तिथं अपमान होतो का अशा प्रकारची भावना झालेली आहे. काही लोकांचं म्हणणं आहे वाघ्या कुत्र्या त्यावेळेला होता, परंतु ते करत असताना ती समाधी तिथे असावी का नसावी अशा प्रकारचे वेगळे विषय आहेत. आणि त्या विषयाच्या संदर्भामध्ये मला वाटतं की निश्चितपणाने त्या लोकांना छत्रपतींनी जी मागणी केलेली आहे, आता जर त्यांच्याच पक्षाचे खासदार जर म्हणत असतील तर त्याच्यावर निश्चितपणाने कारवाई होणं गरजेचं आहे.
हटवलं पाहिजे का नको?
दुसरं, आता हे सरकारने निर्णय घ्यावा. उद्या सरकारला याच्या माध्यमातून काय वेगळं राजकारण करायचं असेल तर मला माहीत नाही. शेवटी राज्य सरकारची भूमिका आहे ना इतिहासात आणि त्यांनी सांगितलं शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये कोणी अपमान केला तर आम्ही आता कायदा करा म्हणून सांगितलं. पहिले कायदे आहेतच ना, पहिले कायदे असताना सुद्धा त्यांच्यावर अटक होत नाही, त्यांना संरक्षण दिलं जातं. हे दुर्दैव आहे. आणि मला वाटतं की आता छत्रपतीचा अपमान महाराष्ट्राचा जो जो करतोय त्यांच्या लोकांना माहिती आहे. आणि ज्यावेळेला अशा प्रकारची वेळ येते तेव्हा फक्त निवडणुकीला छत्रपतीची आठवण काढायची. बाकी
याबाबत आपल्या पक्षाची भूमिका आहे या वाघ्या कुत्र्यासंदर्भात?
काय, आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा पक्षाच्या भूमिकेच्या बरोबरच आमची भूमिका ठाम आहे. हे महाराष्ट्राचं आमचं आराध्य दैवत आहे. छत्रपतींच्या असलेल्या इतिहासाला कोण बदलू इच्छित असेल तर ते शक्य होऊन देणार नाही आम्ही. म्हणून आम्हाला छत्रपतींच्या बद्दलचं जे आहे त्यांचा मान सन्मान ठेवण्याचं काम या ठिकाणी करण्यात यावं. आता मला माहीत नाही, पण मुख्यमंत्र्यांनी त्या दिवशी सांगितलं की उदयनराजेंनी पण सांगितलं जर अरबी समुद्रात उभा करता येत नसेल तर मग राजभवनमध्ये करावा. आता राजभवनमध्ये हाय सिक्युरिटी असते, कशी जाऊन देतील लोकांना, जनतेला तिथं. आमचं म्हणणं आहे अरबी समुद्रातून केलेलं पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी तिथं त्या ठिकाणी जलपूजन केलं होतं, तिथं उभी का राहत नाही तो. अहो, वेगवेगळ्या ठिकाणी इतकी मोठी पुतळे उभे राहिले, मग छत्रपतींचा पुतळा का उभा राहू शकत नाही? मला अजून शंका आहे. आम्ही दरवेळेला विषय मांडलेला आहे, परंतु सर्वात जगात मोठा पुतळा व्हावा ही आमची महाराष्ट्राची अपेक्षा, आमची अपेक्षा आहे. तो होऊ नये अशी काही लोकांची इच्छा आहे का ते पण बघावं लागेल ना. त्यांनी खुलासा करायला पाहिजे. स्मारक आम्ही बांधणार बांधणार सांगता, पण हे स्मारक 5 वर्षापासून कशामध्ये थांबलं त्याचा उल्लेख करायला पाहिजे.
त्यांनी सांगायला पाहिजे की परवानगी मिळत नाही, पर्यावरणाची परवानगी मिळत नाही. सरकार पाहिजे ती परवानगी घेतं. आता BPT सुद्धा समुद्रामध्ये भर टाकून कामं चालू आहेत ना सेंट्रल गव्हर्नमेंटची, वडाळा साईडला नाही काय काय परवानग्या प्रचंड प्रमाणात परवानग्या मिळतात आणि ह्यांना का भेटू शकत नाही, मला आश्चर्य वाटतंय. त्यामुळे भावना प्रामाणिक असायला पाहिजे. आत्तापर्यंत छत्रपतीचा इतिहास कोणी बदलायला सुरुवात केली तुम्हाला माहिती आहे आणि तो बदलू नये एवढीच आमची इच्छा आहे.
साहेब, सध्या जी maharashtraमध्ये विकास कामं झाली किंवा जिल्ह्यामध्ये सुशिक्षित बेरोजगार जे तरुण आहेत त्यांनी कामं घेतली, कर्ज काढून कामं घेतली, परंतु त्यांना पैसे आता मिळत नाही सरकारकडून. PWD जे सरकारची मोठी रक्कम पण सध्या देणं आहे सरकारला, याबाबत आपण काय भूमिका मांडाल?
आत्तापर्यंत शेतकरी आत्महत्या करत होते आणि या सरकारच्यामुळे आता तरुण आत्महत्या करत आहेत. काही दिवसापूर्वी एका तरुणाने सुद्धा या ठिकाणी आत्महत्या केली. विषय काय आहे, यामध्ये सुभेला आपण कामं देतो. सुभेला काम देताना PWD वगैरे या ठिकाणची कामं ती बिचारे करतात आणि ते करत असताना त्या कामाच्या संदर्भात टेंडर प्रक्रिया होते. मोठे कॉन्ट्रॅक्टरना काय फरक पडत नाही, परंतु छोटे छोटे जे इंजिनियर, सिव्हिल इंजिनियर झालेली मुलं असतात त्यांनाही कामं मिळतात. ते बँकेचा लोन किंवा काढून ते काम करतात. परंतु गेल्या काही वर्षापासून या असलेल्या लोकांना, कॉन्ट्रॅक्टरना पैसे मिळाले नाही. 30,000 कोटी रुपये माझ्या माहितीप्रमाणे या आता मागील थकबाकी बाकी आहे PWDची. आता चालू बजेटमध्ये 19,000 कोटीचं बजेट दिलेलं आहे. मागचं देणं बाकी असताना 19,000 म्हणजे ह्या खात्यात नाही, सगळ्याच खात्यामध्ये बोंबाबोंब आहे. म्हणजे परवाच्या दिवशी ST कर्मचाऱ्यांना पगार भेटला नाही, मग ते शासना याच्यातून गेलं आहे. त्यामध्ये अर्थ खाते आणि त्यांच्यामध्ये वाद चालले. म्हणजे कुठल्या खात्यामध्ये पैसे नाहीत, कुठल्या खात्यामध्ये, त्यामुळे फार मोठ्या प्रमाणात असंतोष आहे. आणि म्हणून माझं म्हणणं आहे की सरकारने ज्या पद्धतीने त्या लोकांनी बिचाऱ्यांनी काम केलेलं आहे त्यांना वेळेतच रक्कम देण्याच्या संदर्भात
पण सर, याला कारण काय, म्हणजे नेमकं
पूर्ण अर्थव्यवस्था कोलमडलेली आहे. मी परत परत सांगतो, वाटतं मी तुम्हाला पुराव्यासकट योजना नाही, मागची कामं इतकी काढलेली आहे.
सरकारच्या योजना कारणीभूत असतील याला?
शेवटी तुमचं बॅलन्स असतो. आपल्या घरची गृहिणी सुद्धा याच्यापेक्षा चांगलं काम करते. म्हणजे आपल्या घरामध्ये किती पैसे आहेत त्याच्याप्रमाणे ती नियोजन करत असते. ते आमची माय भगिनी तशा प्रकारचे नियोजन करते, ते सरकारला करायला येत नाही तर अवघड आहे. मागच्या वेळेला ज्या पद्धतीने कामं काढली गेली त्या कामाचा आता पूर्तता करत जर नसाल, ती पूर्तता करताना जो लोड पडतोय ती अडचणीत आहे. आणि सरकारला भीती, आता जर कर्ज काढलं तर विरोधक किंवा रस्त्यावर विरोधक त्याचे दाब विचारतील, म्हणून हळूहळू वेगळ्या पद्धतीने वित्तीय संस्थेकडून कर्ज काढायचा नवीन प्रकार सुरू झालेला आहे.